खटाखट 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 खटाखट. जैसे ही कांग्रेस पार्टी की यहां सरकार बनेगी, वैसे दो लाख रुपए का कर्जा माफ होगा.
शेतकरी मित्रांनो नमस्कार. महाराष्ट्राच्या लगत असलेलं तेलंगणा हे राज्य, या राज्याने आज जवळपास त्रेचाळीस लाख शेतकऱ्यांचं दोन लाखापर्यंत थकीत असलेलं कर्ज दोन हजार अठरापासून ते दोन हजार तेवीसपर्यंत जे शेतकरी थकीत कर्ज होतं या शेतकऱ्यांचं जवळपास एकतीस हजार कोटी रुपयाचं पीक कर्ज यांना माफ केलेलं आहे. खरंच तेलंगणा राज्यातील सरकारचं कौतुक करण्यासारखं आहे, कारण की महाराष्ट्र राज्यापेक्षा उत्पन्नाने कमी असलेलं, लोकसंख्येने कमी असलेलं राज्य जर शेतकऱ्यासाठी एवढे धाडसी निर्णय घेत असेल तर खरंच त्या सरकारचं कौतुक करायसारखं आहे. कारण की आपल्या महाराष्ट्र राज्यामध्ये दोन हजार तेवीसमध्ये अतिशय भीषण असा दुष्काळ पडला होता, परंतु सरकारने ना बी दुष्काळावरती कुठे चर्चा केली आहे ना शेतकऱ्याच्या हिताचे कुठले निर्णय या दोन हजार तेवीसमध्ये घेतलेले आहे. फक्त शेतकऱ्यांसाठी कर्जमाफीच्या घोषणा प्रत्येक सरकार देत आहे. प्रत्येक वर्षी सरकार शेतकऱ्यांसाठी हे करणार ते करणार, परंतु आतापर्यंत कुठल्याही सरकारने शेतकऱ्याची पूर्णपणे कर्जमाफी केलेली नाही. कारण की जर महाराष्ट्र राज्यामध्ये एवढं उत्पन्न असून देखील पीक कर्ज तुम्ही माफ करू शकत नाही शेतकऱ्याचं, याच्यापेक्षा दुर्दैवी कुठली गोष्ट असणार आहे. फक्त वारंवार महाराष्ट्र राज्यातील सरकारने शेतकऱ्याची दिशाभूल केली आहे. ज्यावेळेस तेलंगणा सरकार तेलंगणामध्ये निवडणुका लागल्या होत्या त्यावेळेस राहुल गांधी यांनी दोन हजार बावीसमध्ये सहा मे दोन हजार बावीस रोजी घोषणा केली होती की.
खटाखट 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 खटाखट. जैसे ही कांग्रेस पार्टी की यहां सरकार बनेगी, वैसे दो लाख रुपए का कर्जा माफ होगा और आपको सही एम एस पी मिलनी शुरू हो जाएगी. ये काम कुछ ही महीने में कांग्रेस पार्टी करके आपको दे देगी.